आज गुढीपाडवा. गुढीपाडव्या या नववर्षानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. भीमक्रांतीच्या असंख्य चाहत्यांना शुभेच्छा आणि बौद्धगया येथील बुद्धविहार मुक्त करण्याकरिता 12 तारखेपासून हे आंदोलन पूजनीय भंतेजींच्या नेतृत्वाखाली चालू आहे. ह्या नेतृत्वामुळं, ह्या आंदोलनामुळं देशामधील सर्व ठिकाणी हे आंदोलन चालू आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पूजनीय भंतेजींच्या आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन चालू आहे आणि शांततेचं प्रतीक असलेलं महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांचं हे विहार सध्या तेथील ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे. हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे आणि तेथील 1949चा हा कायदा रद्द झाला पाहिजे, ह्याकरिता हे आंदोलन आहे. आणि आपल्या देशाचे सन्माननीय आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब नागपूरच्या दौऱ्यावर येत आहेत आणि ह्या दौऱ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी लाखो बौद्ध अनुयायांना धम्मदीक्षा दिली, त्याच दीक्षाभूमीला भेट देण्याकरिता आमच्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब त्या ठिकाणी येत आहेत. तेथील मातीला ते नतमस्तक होणार आहेत आणि म्हणून बौद्ध समुदायातील कार्यकर्ते, चळवळीतील कार्यकर्ते यांची एकच आर्त मागणी माननीय पंतप्रधानजी यांच्याकडे आणि महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे निवेदनाद्वारे केलेली आहे. देशामधील संपूर्ण देशामधून आणि विदेशातून सुद्धा या धरणे आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. संपूर्ण देशामधून प्रत्येक दिवशी निवेदन कलेक्टर साहेबांना देत आहे, राष्ट्रपती साहेबांना देत आहे. आणि म्हणून आमचे कार्यकर्ते कळकळीची विनंती करतात की मोदी साहेब, आमच्या बौद्धांचं हे बौद्ध विहार मुक्त करण्याकरिता, बौद्धांच्या ताब्यात देण्याकरिता व तेथील कायदा 1949चा हा रद्द करण्याकरिता आपण संसदेमधून वटहुकूम काढावा, एवढीच आमची आर्त मागणी आहे. आणि मोदी साहेब, खरोखर तुम्ही आम्हाला न्याय द्याल अशी सुद्धा आम्हाला आशा आहे. या ठिकाणी या धरणे आंदोलनाचं नेतृत्व करण्याकरिता आमच्या विभागातील आदरणीय, सतत प्रत्येक दिवशी हे आंदोलन होत आहे. यवतमाळमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, विविध जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, महाराष्ट्रामधून त्याला मोठा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आणि म्हणून अशा या ठिकाणी बौद्धगया मुक्ती आंदोलनाच्या प्रमुख नेत्या विजयाताई दाभाडे, यवतमाळमधील युवराजजी मेश्राम, प्राध्यापक सुभाषजी डोंगरे, विष्णूजी भितकर, रवी श्रीरामे, आनंदजी भगत, प्राध्यापक जनार्दन गजभिये, काशीनाथ गजभिये आणि विद्रोही युवा नेतृत्व उमेशजी मेश्राम हे तळमळीनं या आंदोलनामध्ये सक्रिय असून न्याय देण्यापर्यंत ते मागे पुढे हटणार नाही असा हा त्यांचा कयास आहे. त्यांच्यासोबत शीलाताई मेश्राम, प्रमोदिनीताई रामटेके, शोभनाताई कोटंबे आणि असंख्य महिला, त्याच्यात माधुरीताई वाळके, सीमाताई तेलंग आणि विविध स्तरामधील मान्यवर मंडळी या ठिकाणी या आंदोलनामध्ये सक्रिय आहेत. आमची विनंती आहे का आम्हाला आपण न्याय द्यावा. इतकंच या ठिकाणी भीम क्रांतीच्या यूट्यूब चॅनलच्या वतीनं मी काशीनाथ गजभिये विनंती करतो की मोदी साहेब, तुम्ही आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या. इथेच थांबतो. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्र हो, धम्म उपासकांनो, या माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. याहीपेक्षा असे चांगले चांगले व्हिडिओ मी निश्चितच देण्याचा प्रयत्न करीन. इथेच थांबतो. जय भीम, जय संविधान.